श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, ज्वारीचं पीठ जुनं झालं की वळत नाही, मग अशी युक्ती करा, बघा भाकरी पण छान होतील आणि पटापटही होतील. कारण सगळ्यात महाग धान्य सध्या ज्वारी आहे आणि खूप जण खातात आणि खरं ज्वारी खायलाच पाहिजे. ते बघा या पद्धतीने दोन कप मी ज्वारीचं पीठ घेतलं इथे. अतिशय सोपं आहे आणि खूप छान होतात भाकरी. मी कशा कुठेतरी पाहिलं होतं, पण पूर्वी सांगायचे की म्हणजे उकळतं पाणी घालून जर ज्वारीची भाकरी केली तर ती फटक्यात होते, पण म्हटलं ह्या पद्धतीने आपण करून पाहू म्हणून मी ट्राय केला. थोडंसं मीठ घातलं त्याच्यात आणि थोडंसं तूप घातलं आणि मी एका बाजूला खळखळ उकळायला पाणी ठेवलं होतं. तर दोन कप जर तुम्ही पीठ घेतलं असेल तर दोन कपाला एक इंचभर कमी जवळजवळ इतकं पाणी घालायचं आहे, किंवा थोडं कमी घातलं तरी चालेल. प्रमाण पिठापेक्षा पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं. त्या पद्धतीने छान असं मिक्स करायचं एकसारखं आणि एक ताट घेऊन दहा मिनटं हे पीठ झाकून द्यायचं. पाणी उकळतं घ्यायचं आणि पिठापेक्षा पाण्याचं प्रमाण कमी घ्यायचं. या दोन गोष्टी महत्त्वाच्या, म्हणजे एकसारखं जी आपल्याला ज्वारीच्या भाकरीची पीठ आहे ते खूप छान तयार होतं. बघा आता हे दहा मिनिटानंतर पीठ असं छान मऊसर सगळं वाफवलं गेलं आहे. ही एक प्रकारची उकडच म्हणता येईल, पण ती फक्त आपण झाकून काढली एवढंच त्याला म्हणता येईल. आता हे थंड होण्यासाठी, कारण खूप गरम असतं आणि आपल्याला ते एकसारखं मळायचं म्हणून थंड होण्यासाठी एका मोठ्या ताटात अशी मोकळी करून ठेवायची आणि हात लावायसारखं झालं की मग जसं आपण भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने एकसारखं मळून घ्यायचं. लागलं तर हाताला पाणी लावायचं, पण जर तुमचं पाण्याचं प्रमाण मी सांगितलं त्याप्रमाणे जर झालं असेल तर पाण्याची गरज लागतच नाही. मी बघा पाणी घेतलं होतं पण मला पाण्याची गरज लागली नाही. आणि हे जुनं पीठ होतं म्हणून थोडं जरा जास्त म्हणजे पाण्याचं प्रमाण आहे. जर नवीन पीठ घेतलं तर थोडं अजून कमी पाणी घेतलं तरीसुद्धा चालतं, कारण त्याला चिकटपणा भरपूर असतो. या पद्धतीने बघा छान असं एकसारखं एक दोन ते तीन मिनटं चोळून चोळून असं मळून घ्यायचं छान, की जेणेकरून त्याच्यात सगळं पीठ मिक्स होईल, मीठ मिक्स होईल, तूप मिक्स होईल आणि पिठाला छान असा लवचिकपणा येईल. या पद्धतीने बघा किती छान असं पीठ तयार झालं आहे. आणि तुम्हाला ज्या पद्धतीच्या ज्या आकाराच्या भाकरी करायच्या आहेत त्या त्या पद्धतीने गोळे करून घ्यायचे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तवा जो आहे तो लोखंडी आणि जाड घ्यायचा आणि त्याला एक दोन ते तीन ड्रॉप तेल घेऊन असं चोळून घ्यायचं आणि हाय फ्लेमवर तो तापवायला ठेवायचा. तेल का लावलं ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. एका ह्याच्यात ज्वारीचं पीठ घेतलं लावायला आणि एक लाटी घेतली, छान अशी चोळून घ्यायची, पिठात बुडवून घ्यायची आणि एकसारखी अशी जसं आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे तुम्हाला जेवढं बारीक हवं किंवा तुम्हाला जाड हवं त्या पद्धतीने लाटून घ्यायचं छान असं एकसारखं. आणि एका बाजूला तवा तापतोच आहे, तवा जाड घ्या आणि हाय फ्लेमवर तवा चांगला गरम असला पाहिजे. हा या भाकरीचा सगळ्यात मोठा प्लस म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा छान किती झटक्यात आणि चपाती लाटतो त्याप्रमाणे हे ज्वारीचं पीठ, म्हणेल का कोणी मी हे ज्वारीची भाकरी लाटते असं.
तर तपा तवा तापला, पहिला माझं हे झालं, तापला नव्हता, पण म्हटलं तरी शेअर करावं तुमच्याशी, म्हणजे तव्याचं तापमान हे किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला कळेल. थोडा अजून तापू द्यायला पाहिजे होता, पण ती दिसायला तेवढी छान आली नाही, पण चवीला चांगली लागली. लगेच दुसरा गोळा घेतला. गोळे करून ठेवले की हा फायदा होतो, आपण फटाफट फटाफट एका पाठोपाठ एक एक भाकऱ्या लाटू शकतो. तव्याचा वेळही वाया जात नाही आणि भाकऱ्या पण बरोबर शेकवल्या जातात या पद्धतीने. बघा, तर तेल का लावायचं होतं यासाठी की ती भाकरी जी आहे ती त्याच्यावर आपल्याला अशी सरसर छान गोल फिरवता येईल म्हणून. तर तवा नीट तापलेला नव्हता, त्याच्यामुळे पहिली भाकरी मला थापाय शेकायला थोडा त्रास झाला. पण हे तुम्हाला शेअर करण्यासाठी मी ह्या ही क्लिप याच्यामध्ये ॲड केली की तव्याचं टेम्परेचर हे ह्या भाकरी करण्याच्या प्रोसेसमध्ये खूप महत्त्वाचं असतं. लगेचच उलटी करायची. तवा तापलेला नव्हता म्हणून मी फडकं घेतलं आणि ती दाबून दाबून छान अशी शेकवून घेतली. पुढच्या भाकऱ्यांना मला गरज नाही पडली. तुम्ही ते बघालच पुढच्या क्लिपमध्ये की दुसरी भाकरी कशी ऑटोमॅटिक ती टम्म फुगली ती. तर या पद्धतीने छान अशी शेकून घेतली आणि टोपल्यामध्ये काढून घेतली. आणि लगेचच दुसरी भाकरी रेडी होती तर टाकली. पहिला बाजू जी आहे ती लगेचच वीस ते तीस सेकंदामध्ये उलटवायची, पहिली बाजू जास्त शेकवायची नाही. आणि तेल लावल्यामुळे काय होतं, ती लगेच लागत. आता ही दुसरी बाजू छान शेकली, तुम्ही टाकली बघा कशी टम्म फुलक्यासारखी भाकरी फुगली. हे तवा ते तापमान याच्यासाठी गरजेचं आहे. किती फटाफट होतात लगेच. एक माझी दुसरी पोळपाटावर पण लाटली गेलेली आहे. करायला अतिशय सोप्या, लगेच ही टाकली मी आणि पुढची लाटायला घेतली. तव्याचं तापमान छान असल्यामुळे लगेचच ही बाजू पटक्यात उलटवायची, ती लगेचच शेकली जाते. बघा ही लगेच उलटवली. या पद्धतीने मी सगळ्या भाकरी करून घेतल्या. करायला अतिशय सोप्या, तुम्ही या टिफिनमध्ये पण देऊ शकतात आणि थंड झाल्यावर सुद्धा ही भाकरी छान लागते. थोडंसं तूप टाकून खा, चटणीसोबत खा, भाजीसोबत खा, खूपच छान. आणि जे ज्वारीचं पीठ जुनं झालेलं असतं ते वळत नाही, तर त्याच्या भाकरी छान होत नाही. म्हणून या पद्धतीने जर गेल्या तर पीठही वाया जात नाही आणि करायलाही फास्ट होऊन जातं. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा ही ट्रिक. आणि ताज्या पिठाच्या जरी तुम्ही या पद्धतीने केल्या त्यासुद्धा खूप सुरेख होतात, अगदी फुलक्यासारख्या मऊ मऊ आणि छान असा त्याचे दोन लेअर तयार होतात, जसे आपण भाकरीचे करतो त्या पद्धतीने. बघा सगळ्या भाकरी फटाफट फटाफट गोळे केलेल्या होत्या, त्याच्यामुळे पाच ते सहा मिनिटांमध्ये माझ्या सगळ्या भाकरी करून झाल्या. आणि तव्याचं तापमान आणि शेकण्याची पद्धत, पहिली बाजू जी आहे ते पटक्यात तीस सेकंदामध्ये उलटवायची आणि दुसरी बाजू जशी आपण भाकरी शेकतो त्या पद्धतीने छान अशी खरपूस शेकू द्यायची. ही झाली शेवटची भाकरी आणि संपल्या माझ्या भाकरी. त्या पद्धतीने छान अशा मी सगळ्या भाकरी शेकून घेतल्या, पीठही वाया गेलं नाही आणि माझ्या भाकरी पण छान झाल्या. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही कृती आणि तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. हे तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये शक्य झालं नसतं म्हणून हा मोठा व्हिडिओ बनवला आहे. Thank you. Enjoy. Like, share, subscribe my channel.